नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, आम्ही लिहिलं आहे बिग बॉसच्या घरात अश्रूंचा महापूर. तर तुम्ही एपिसोड पाहिलाच असेल आणि खरोखरच बिग बॉसच्या घरात अश्रूंचा महापूरच आला होता की काय असं संपूर्ण वातावरण होतं. घरच्यांना कल्पना होतीच की ती वेळ जवळ आलेली आहे की आता आपले फॅमिली मेंबर्स जे आहे हे एक एक करून आपल्याला भेटायला येणार आहेत. त्यामुळे सर्वजण आतुरतेने आपल्या फॅमिली मेंबर्सची वाट पाहत आहेत. आणि फ्रीजवाला जो टास्क असतो, जेव्हा बिग बॉस सर्वांना फ्रीज करतात आणि त्यानंतर ज्या स्पर्धकाला फ्रीज केलेलं असतं त्याचे नातेवाईक येतात. मात्र यावेळेस आपण पाहिलेलंच आहे की बिग बॉस स्पर्धकांशी खूप छान कम्युनिकेट करतात आणि त्यामुळेच की काय ते मस्करीतसुद्धा फ्रीज करत होते. मग जान्हवीला असो, निक्कीला असो, अभिजितला असो, तर त्यामुळे ही एक मजाच होती. अंकिताही फ्रीज होत होती, धनंजय फ्रीज होत होते आणि त्यांना तिथे कुठेतरी वाटत होतं की आत्ता आपले नातेवाईक येत आहेत की काय, पण असं काही नव्हतं. पण नंतर जेव्हा फ्रीज होण्याची वेळ आली आणि VarshaUsgaonker यांना फ्रीज करण्यात आलं, तर त्यांच्या बहीण ज्या आहेत, ज्या गोव्याला राहतात, त्या त्यांना भेटायला आल्या आणि खूप पॉझिटिव्ह अप्रोच होता त्यांचा आणि दोघी एकमेकींना पाहून खूप रडल्या. सुरुवातीला वर्षाताईंना वाटलं की कदाचित त्यांचे मिस्टर येतील त्यांना भेटायला, मात्र ते काही येऊ शकले नाहीत. पण वर्षाताईंची जी लहान बहीण होती ती आली, ती सर्वांना भेटली आणि जान्हवीचं तिने कौतुक केलं की तुझे डोळे आणि वर्षा माझ्या बहिणीचे डोळे खूप अगदी सेम आहेत आणि thank you तिची काळजी घेतल्याबद्दल. पॅडी दादा आणि सगळ्यांना भेटली ती आणि वर्षाताई पण खूप खुश झाल्या, रडल्या. सुरुवातीला त्या गोवनीच भाषेत बोलत होत्या, मग बिग बॉसने सांगितलं की मराठीमधून बोला. मग त्यानंतर सगळ्यांची ओळख झाली जशी होते आणि घर दाखवण्यात आलं. मग त्या गेल्या आणि त्यांनी सांगितलं वर्षाताईंना की तू खूप छान दिसतेस, डॉलसारखी दिसतेस आणि तू खूप छान मराठी बोलतेस, स्पष्ट बोलतेस आणि शिवाय तू आवडतीयस लोकांना, तू तुझ्या मतांवर ठाम आहे. ते झाल्यानंतर सगळी अशी वाट पाहणं चालूच होतं. त्यानंतर जान्हवीचा मुलगा आला, तर जान्हवी इतकी खुश झाली की म्हणजे ती वाटच पाहत होती तिचा मुलगा. आणि मग त्यानंतर तिचे मिस्टर आले आणि मग त्या दोघांनी तिला समजवलं की तू मध्येच तुला असं गुंडगिरी तू का केलीस आणि तू आता स्वतःवर कंट्रोल करायला शिक. आणि जान्हवीसुद्धा म्हणाले की तुला माहिती आहे ना मी कशी आहे आणि मला थोडंसं टेन्शन आलेलं, मला नॉमिनेशनचं टेन्शन आलं होतं, पण मी माझी शिक्षा भोगली, मी आता नॉर्मल आहे. पण मला प्रश्न हा पडतो, जान्हवीचा स्वभाव नेमका कसा आहे, म्हणजे तसा आहे का जो तिने सुरुवातीला दाखवला होता किंवा आता जशी आहे तसा आहे? कुठेतरी असं मला वाटतंय की जान्हवीने जे घरात येण्याआधी जे बिग बॉस पाहिलं होतं आणि हे डोक्यात ठेवलं होतं की जे भांडतात ते जिंकतात, तर शेवटपर्यंत टिकतात, तर त्यामुळेच की काय ती अशी भांडायला लागली आणि तिथेच तिचा गेम फिसकटला. पण इतकं आहे की असं म्हणतायत जान्हवी टॉप 5मध्ये असू शकते, कदाचित तिचा जो ॲटिट्यूड होता त्यामुळे पण असू शकते.
मुलाला आणि नवऱ्याला भेटून खूप इमोशनल झाली, रडली, घरात सगळ्यांनी भेट घेतली आणि मस्करीसुद्धा केली सगळ्यांनी तिच्या मिस्टरांची की तुम्ही कसं हिच्यासोबत राहता. आणि मिस्टर पण म्हणाले की आता काय करू मी, आणि मुलगा पण बिंदास होता. आणि त्यानंतर वेळ आली, AbhijeetSawant आणि त्यांच्या मिसेस आल्या, त्यांच्या दोन मुली आल्या. आणि अभिजितची जी मिसेस आहेत शिल्पा, त्या इतक्या स्पष्टपणे बोलत होत्या आणि अभिजितला सांगत होते, तू खूप छान दिसतोस, कोणाचं ऐकू नकोस. दीपी दादांनी छेडण्याचा प्रयत्न केला, अंकिताने चिडवण्याचा प्रयत्न केला, पण त्या टसके मस नव्हत्या. त्यांचं स्पष्ट मत होतं, माझं 200% माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे आणि तो खूपच छान खेळतोय, फक्त तू बोलत जा. आणि त्यांचं म्हणणं पण बरोबर होतं. अनेक वेळा अभिजित बोलला नाही आणि त्याला पॅडीदादांनी समजवलं, त्याला अंकिता पण समजवायची की तू बोल, तू बोल, पण तो बोलत नव्हता. त्याने कधी असं उलटं बोलला नाही, तो मस्करीतच बोलायला गेला. मग निक्कीची सुद्धा त्याने मस्करी केली. स्पष्टपणे तो उलटं कोणाशीच बोललेला नाही आहे. त्यामुळे सुरुवातीला बी टीम जी आहे त्यांचा विश्वास नव्हता त्यांच्यावर, हे बोलूनसुद्धा दाखवण्यात आलं. आणि मग त्या मुली इतक्या गोड होत्या ना, खरंच तुम्ही पाहिलंच असेल अभिजितच्या मुली आणि छोटी मुलगी जी होती जिला बिग बॉसच्या घरात राहायचं होतं आणि ती परमिशन मागत होती. एकूणच असं छान फॅमिली वाटत होती आणि त्यांना त्यांच्या पप्पावर विश्वास होता आणि त्यांना विश्वास आहे की आमचा जो पप्पा आहे तो ट्रॉफी घेऊन येणारच. आणि मग शेवटी त्यांना जायचं नव्हतं, गेल्या. पण जाता जाता टोमणा मारून गेल्या मिसेस सावंत की जास्त कॉफी पीत जाऊ नको, कारण आपण ते कॉफी प्रकरण पाहिलंच होतं. निक्कीच्या मागे कॉफीसाठी जे वेडासारखा अभिजित करत होता आणि शेवटी बिग बॉसनं त्यांना कॉफी डेटवर पाठवलं होतं. तर कदाचित तो टोमणा तो असावा की तुझ्या कॉफी खूप झालं, खूप झालं, तू कॉफी पीत जाऊ नकोस. शेवटी वुमन नेचर असतं, त्या लपवू शकत नाहीत आपल्या भावना, काही नसलं तरी त्यांना कुठेतरी ते खटकतंच. तर पण एक आहे इंटरेस्टिंग असं झालं की कोणी नोटीस केलं की नाही, वर्षाताईंनी निक्की तांबोळीची ओळख तिच्या बहिणीकडे अशी करून दिली की बिग बॉस सीझन 5ची ही विलन आहे. त्यामुळे निक्कीचा चेहरा खूप पडला होता, तिला काही बोलायचं नव्हतं, स्पष्टपणे तिला विलन म्हणून टाकलं. त्यामुळे निक्कीबद्दल जे घरचे येत आहेत थोडेसे मला वाटतं असं घाबरूनच तिला भेटतात की काय. पण त्यानंतर सगळ्यात शेवटी जेव्हा एंट्री झाली धनंजय पवार यांच्या फॅमिलीची, सुरुवातीला त्यांचे वडील आले आणि त्यांनी मिठी मारली. असं म्हणतात मुलगा आणि वडील कधी एकमेकांना मिठी मारत नाही, सहज इतक्या जवळ येत नाहीत. पण हे नातं असं आहे, मला वाटतं कदाचित त्यांनी एकमेकांना पहिल्यांदा मिठी मारली असेल आणि असं मिस केलं असेल. प्रचंड रडले त्यांचे वडील आपल्या मुलाला पाहून आणि त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी मी इथे आलो होतो, शेवटी मी ज्योतिबाला नवस केला होता की मला इथं नाही राहायचं, मला पाठव घरी. फॅमिली मॅन आहे DP दादा आणि वडिलांसोबत त्यांचं वावरणं, वडिलांचं त्यांच्यासोबत वावरणं. पॅडी दादाला कुठेतरी अशी सल बसली, कारण पॅडी दादा कदाचित त्यांचे वडील नाही आहे, त्यांनी पाहिलं नाही. ते अभिजितला सांगत होते की ही भावना काय असते मला माहिती नाही, वडिलांना मिठी मारणं, वडिलांशी बोलणं, मी खूप मिस करतोय हे गोष्ट. आणि पॅडी दादा खूप रडत होते.
आणि मग त्यानंतर अंकिताशी ओळख करून दिली तेव्हा पॅडीदादाला त्यांचे वडील म्हणाले की तू तुझ्या बहिणींसोबत मस्करी करतो, तशीच तिच्याशीच करतो. नातं असतं, मस्करीचं नातं आहे, बहिणीचं नातं आहे आणि भांडायचंच असतं. किती छान बोलले ते. आणि त्यानंतर अखेर DP दादांची मिसेस कल्याणी आल्या, त्यांची आई आली आणि कल्याणी ठामपणे त्यांना अगदी की तुम्ही आता शेवटपर्यंत पोचलेलात आणि तुम्ही आता ती ट्रॉफी घेऊनच यायची आपल्या घरी, सगळे आम्ही वाट पाहतोय. आणि कल्याणी वहिनीचा जो कॉन्फिडन्स होता ना तो अचानक असा वेगळाच वाटायला लागला, कारण त्यांचे अनेक व्लॉग्स मी पाहत आलेली आहे खूप आधीपासून. तेव्हाच्या कल्याणी वहिनी आणि आत्ताच्या खूप फरक पडलेला आहे. आणि त्यांची भाषा आणि त्यांची बोलण्याची स्टाईल आणि नवऱ्याला समजवणं. आणि सुरुवातीला आल्या आल्या तर त्याच्या पाया पडल्या आणि म्हणाल्या की देवाचं दर्शन घेण्यासाठी जसा एखादा भक्त आतुर असतो तशी मी आतुर होती तुम्हाला पाहण्यासाठी. आणि त्या दोघांची जी बॉन्डिंग आहे ना ती सॉलिड आणि ती अनेक व्लॉग्समध्ये आपण पाहतो आणि आज बिग बॉसच्या घरात सुद्धा पाहायला मिळाली. पण कल्याणी वहिनी त्यांना सारखं बूस्ट करत होत्या की तुम्ही कराल, तुम्ही कराल, तुम्ही पोहोचलेलात. DP दादा कुठेतरी इमोशनल झालेले, जसं मी म्हणाले ते फॅमिली मॅन आहे. तर एकूण हा जो अश्रूंचा बांध आहे तो फुटलेला आहे, अश्रूंचा जो महापूर आहे बिग बॉसच्या घरात आला आहे. दरवर्षीचा हा टास्क असतो, जेव्हा खेळ संपायला येतो तेव्हा बिग बॉसच्या जे स्पर्धक आहेत त्यांचे पॅरेंट्स येतात, नातेवाईक येतात, मित्र येतात, भेटतात आणि त्यांना सांगतात की आता काय काय. शेवटचा हा एक खेळ असतो आणि शेवटचं त्यांना बूस्ट केलं जातं. तर आता अंकिता आणि अंकिताचे वडील आणि बहीण येणार आहे. आणि सगळ्यात आश्चर्य म्हणजे कोकणातून मालवणची अंकिता आणि तिचे वडील कधी मुंबईत आले नाही आहेत. त्यामुळे अंकिताने बिग बॉसला thanks म्हटलंय की तुमच्यामुळे माझे वडील फर्स्ट टाईम मुंबईत आलेत. आणि आता सूरजला भेटायला कोण येणार आहे ह्याची सुद्धा सगळ्यांना इंटरेस्ट आहे की सूरजला नेमकं कोण भेटायला येणार आहे. आई वडील त्याला नाही आहेत, त्याच्या बहिणी आहेत. बहिणींपैकी कोणती बहीण येईल ते सुद्धा पाहायला मजा येईल. आणि ह्या एकूणच एपिसोडमध्ये एक गोष्ट नोटीस करा, अभिजितची मुलं असो किंवा जान्हवीचा मुलगा असो, हे मुलं आली ना तेव्हा ही सगळी मुलं सूरजला भेटली. सूरज त्यांना अख्खं घर दाखवत होता, त्यांना खायला फ्रुट्स देत होता, त्यांच्या मित्रांची नावं विचारत होता आणि मुलंसुद्धा त्याच्यासोबत रमली होते. म्हणजे सूरज जे प्रेम जसा तो आहे तशी मुलांना कळतं माणूस कसा आहे आणि ते त्या सूरजशी खूप बोलत होते, म्हणजे मैत्रीच झाली. आणि एकूणच असं झालेलं आहे हा एपिसोड खूप अश्रूंचा महापूर पाहणाऱ्याला सुद्धा इमोशनल व्हायला झालं. आणि खास करून धनंजयचे वडील जेव्हा रडत होते ते पाहून खूपच मला वाटतं अनेक मुलांनी जर हा एपिसोड पाहिला असेल, वडिलांनी पाहिला असेल, तर मला असं वाटतं की एक हक तो बनता है अपने पापा के लिए या अपने बेटे के लिए. तर असा हा छान एपिसोड होता. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी आणि गॉसिप्स जाणून घेण्यासाठी Radiomarathi ला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.